अरे काका आपलेच आहेत ते. अरे काका आपलेच आहेत, तुला कारमध्ये बसायचं.
पण त्यांनी एवढी महागातली गाडी सहज दिली. आणि ठाण्यातलं फेमस असं स्पॉट आहे हे तलावपाली, इथे आम्ही आलो. हॅलो नमस्कार, NRJ क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आता आपले गणपती बाप्पांचे दिवस चालू आहेत. काल गणपती बाप्पा आले आणि आपल्या घरातलं तर गणपतीचं दर्शन आपलं झालंच आहे आणि आता मी दर्शनाला चालू आहे. म्हणजे आपली जी जीवाभावाची आपण बोलचाल करून जी नाती प्रेमाची तयार केलेली आहे तर त्या नात्यांच्या घरी आपण आता आम्ही दर्शन करण्यासाठी चाललेलो आहे. त्याच्यातलं मोठं म्हणजे गोष्ट एक आहे, चांगले व्यक्तिमत्व आणि लोकांच्या मदतीला धावून जाणारे असे आपले दादा म्हणजे अविनाश दादा ह्यांच्या आपण आता आम्ही आता घरी चाललो आहे. तर त्यांच्या घरी गणपती बाप्पा असतात. खरंच ते खूप मस्त, म्हणजे त्यांचा स्वभाव, त्यांचं फॅमिली पण खूप छान आहे. ते लोक म्हणजे दादा वहिनी आमच्या घरी सुद्धा आले होते जेव्हा माझ्या बाळाचा वारसा होता तेव्हा ते इथे सुद्धा आलेले. आणि त्यांची आणि आमची ओळख असण्याचं कारण म्हणजे त्यांच्या घरी आम्ही जातोय त्याचं पण एक विशेष कारण आहे. कसं माझे मिस्टर हे बहुतेकांना माहितीच असेल की ते महाराष्ट्र पोलीसमध्ये आहेत. तर ते दादा अविनाश दादा त्यांचे बॉडीगार्ड होते, म्हणजे महाराष्ट्र पोलीसमधून त्यांचे ते अंगरक्षक होते, म्हणजे प्रोटेक्शनला होते त्यांना, त्यांचे बॉडीगार्ड म्हणून त्यांच्या सोबत असायचे माझे मिस्टर. माझ्या मिस्टरांना इतका छान सहवास भेटला, एवढ्या छान माणसाचं प्रोटेक्शन करायला भेटलं, अंगरक्षक बनायला भेटलं. रक्ताचं नातं नसलं तरी रक्तापेक्षा मोठं असं आमचं त्यांच्यासोबत चांगलं नातं जुळलं आहे आणि ते खरंच आमच्यासाठी आतापर्यंत खूप मदतीला आले आणि खरंच ते आमचेच नाही तर खूप जणांचं मदत करतात आणि खरंच खूप छान वाटतं. तर आता आम्ही त्यांच्या घरी चाललो आहे. तर तुम्हाला मी आता कंटिन्यू व्हिडिओ दाखवते तर त्यांच्या घरी गेलेल्याचा. तर मला म्हणजे मी खूप त्यांचे रिस्पेक्ट करते, त्याच्यामुळे त्यांच्या जेव्हा मी समोर जाते ना मला शब्द जड होऊन जातात की मी त्यांच्याशी कसं बोलू काय बोलू मला सुचतच नाही. तर चला तर मग आता आपण कंटिन्यू करूया. मी जाते आता त्यांच्या घरी.
टेस्टला नाही का मँगो?
थांबा. हा. तर आता आम्ही दादांच्या घराजवळ पोचलो आहे आणि दादांच्या दारामध्ये मस्त असं छान रेड कार्पेट टाकलं होतं आणि ते खूप छान वाटत होतं बघून पण आणि खरंच तिकडचं वातावरण पण चांगलं वाटत होतं. त्याच्यानंतर मग आम्ही दादांच्या घरात जाऊन गणपती बाप्पांचं सर्वप्रथम दर्शन करून घेतलं आणि खूप छान मूर्ती होती बाप्पांची आणि बाप्पांच्या जवळ जे डेकोरेशन केलं होतं फ्लॉवरचं ते सगळी ओरिजिनल फुलं होती आणि ओरिजिनल फुलांचं पूर्ण डेकोरेशन केलेलं आणि त्या फुलांचा सुगंध इतका छान असा दरवळला होता घरामध्ये. खूप छान असं प्रसन्नमय वातावरण वाटत होतं आणि खरंच असं म्हणजे गणपती बाप्पा एकदम छान हसमुख आहेत असं वाटत होतं, कारण का एवढा छान ओरिजिनल फुलांचं डेकोरेशन केल्यावर ते वातावरण पण खूप छानच असणार. आणि घरामध्ये सर्व माणसं पण भेटली, म्हणजे दादांचे आई वडील पण भेटले, ते सुद्धा होते, त्यांचे पण आम्ही आशीर्वाद घेतला पाया पडून. आणि त्याच्यानंतर मग सर्वांना भेटलो, दादांना भेटलो आणि अथांगला बघून ते खूप खुश झाले, कारण का ते अथांगच्या बारशाला आले होते तेव्हा त्यांनी अथांगला बघितलेलं, 1.25 महिन्याचा होता अथांग आणि अचानक अथांग एवढा मोठा 2.5 वर्षाचा झाल्याच्या नंतर त्यांच्यासमोर गेला तर ते खूप हॅपी झाले त्याला पण बघून आणि बोलायला लागले की बापरे किती मोठा झाला. आणि त्याला घेऊन जवळ त्यांनी मुका वगैरे घेतला, म्हणजे पप्पी घेतली आणि त्याला जवळ घेऊन खूप छान असं गोंडसपणाने गोंजारलं. ते बघून मला खूप आनंद झाला. आणि त्याच्यानंतर घरामध्ये एक राऊंड मारून आम्ही मग जेवायला गेलो आणि जेवणामध्ये हे पदार्थ होते आणि जिथे आम्ही जेवायला बसलेलो तिथे समोरच हा सुंदर असा व्ह्यू होता. त्याच्यानंतर आम्ही परत खाली आलो, थोडा वेळ बसलो, मग आता आमची मस्ती चालू झाली. तिथे एक टायगर होता नकली खेळण्यातला आणि त्याच्यासोबत तो मज्जा करत होता. त्याच्यानंतर मग दादा बहिणीसोबत फोटो काढले आम्ही आणि निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला.
डॅडा, अरे काका आपलेच आहेत ते. अरे काका आपलेच आहे, तुला कार मध्ये बसायचं होतं ना.
एसी लावला मी.
पप्पा बस, पप्पा बस.
कारमध्ये बसायचं, मस्त बसला.
ते काका आपलेच आहेत, काका आहेत ना. हे बघ, हे काका आपलेच आहेत. पप्पा मग माझे काही केलं केलं तर माझ्या. हा, बस बस बस. डॅडा बसू, डॅडा बसू. हा हा.
डॅडा बस.
गाड्या बसायचं गाडीमध्ये.
घेतली चौकी पकडली.
पप्पा पाहिजे त्याला.
हा. चल. हा, झालं, चल बाहेर.
आता बाय.
बाहेरच घ्यायला.
बाय.
बाहेरच घ्यायला.
नाही येत मी, नाही येत आहे मी, नाही येत आहे.
उघड उघड दरवाजा, दरवाजा.
तर ही Mercedes आहे. त्या Mercedesवर माझी खूप छान अशी मेमरीज बनलेली आहे. ॲक्च्युली काय झालं, माझे जेव्हा मिस्टर दादांकडे प्रोटेक्शनला होते त्याच पिरियडमध्ये माझा वाढदिवससुद्धा आला होता आणि माझी ड्रीम कार म्हणजे Mercedes आहे आणि माझी खूप इच्छा होती एकदा तरी Mercedesमधून आहे ना राऊंड मारायचा कुठेतरी असा. तर दादांकडे तर Mercedes आहेच, ही पहिल्यापासूनचीच आहे त्यांची. तर ह्यांनी म्हणजे दादांना विचारलं होतं की माझ्या मिसेसचा वाढदिवस आहे, तर तिची इच्छा आहे Mercedesमधनं फिरायची, तर तुम्ही म्हणजे Mercedes द्याल का? आणि कोण आपले 100 रुपये देताना पण असं चुकचुक करतं कोणाला एकमेक उधारीवर देताना पण, पण त्यांनी एवढी महागातली गाडी सहज दिली आणि माझा वाढदिवस खूप आनंदाचा दिवस तो वाढदिवसाचा झाला आणि माझ्या आयुष्यभर हा दिवस लक्षात राहणार, कारण का खरंच दादांमुळे ही गोष्ट पॉसिबल झाली आहे. आणि खरंच त्यांचं इतकं मोठं मन, इतकं मोठं काळीज असं असल्यामुळे लाखो लोक त्यांना बांधली गेली आहेत. आणि खरंच स्वामी महाराज त्यांना उदंड आयुष्य देव दादांना आणि त्यांची सर्व स्वप्न स्वामी महाराज पूर्ण करून दे, त्यांची सर्व त्यांना खूप यश येऊन दे त्यांच्या आयुष्यात आणि खरंच ते खूप सुखी राहून दे अशी स्वामीचरणी प्रार्थना आहे. कशाला रडतोय? कार पाहिजे तुला?
काय पाहिजे?
आता तू बसलेला ना कारमध्ये, बसलेला ना?
आपण तुला बसवलो ना.
चल आपल्या बुलेटवरनं जाऊया, राऊंड मारून येऊया बुलेटवरून आणि त्याच्यानंतर मग आपण कारमध्ये बसूया.
चावी घे. चल बस.
ए ओके, नाही करायचं.
रडायचं नाही. हे घे रुमाल, हे घे रुमाल पुस.
इतकं रडतात, एवढं रडतात,
ए चावी.
गप्प बसवा त्याला. सोनू नको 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 रडू, नको रडू.
ए चल शिप दाखवतो, शिप बाबूला, शिप शिप दाखवतो. ए मम्मा चल, हा बूम बूम शिप शिप, चल शिप शिप.
हा चला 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 चला. तर आता आम्ही दुसऱ्या दादांच्या घरी आलो आहे गणपती बाप्पांचं दर्शन करण्यासाठी आणि त्यांच्या घरी पण खूप छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती होती. फुलांचं असं छान ओरिजिनल फुलांचं डेकोरेशन केलं होतं. त्यांच्या घरी पण असं प्रसन्न वातावरण वाटत होतं. त्याच्यानंतर मग हे पूर्ण डेकोरेशन मी तुम्हाला दाखवते आणि स्वामींचा पण फोटो ठेवला आहे त्यांच्या घरात आणि स्वामींचा जिथे फोटो मी बघते तिथे तर मला आणखीन वातावरण जास्त आवडतं. आणि त्याच्यानंतर मग अथांगची इथे मस्ती चालू होती. त्या दादांनी अथांगला हे खेळणं खेळायला दिलं होतं त्यांच्या बाबूचं थोडा वेळ, तर तो पण मज्जा करत होता तिथे.
आला का व्हिडिओ? आला तो?
हो हो, आला आला आला. हा.
ए.
बाल दे, बाल दे.
दादाने घेतलं तुझं, दादाने घेतलं.
तिकडून खाली उतरलाय, गाडीमध्ये रडत होता बाईक गाडीत, मग त्याला प्रवीण बरोबर बसवला कारमध्ये,
हे बघ इथे दाखव, हे बघ इथे दाखव, दाखव
हा.
तरी रडत होता भरपूर.
बाबूला.
हो.
आता काय दिलं काकांनी?
हर्ष.
काय दिलं हे? काय आहे त्या हातामध्ये?
पप्पा.
हा
पप्पा.
मोदक, मोदक बाप्पाचा.
क्या बोलतो?
अदो पप्पा.
पप्पा अदक मोदक.
हा. अदो दादा.
हा दादाने दिलाय. सांग
हे बघ मम्मा काय बोलते, मम्मा काय बोलते ती बघ.
इकडे ये.
दादाला ऐका, दादाला ऐका.
ऐ
हाय.
अथांग.
इथे ये. हे बघ, हे बघ, हे बघ.
ए हा बघ, अरे बाप रे, डॉगीला बघितलंच नाही तू.
वाव मस्त.
हातलं
वाव.
तो हा त्याला फक्त बाजूला नो, तो लगेच पकडतो तो.
ए, त्याला नको, त्याला नको.
थोडस अग्रेसिव्ह आहे काय?
हा, लहान मुलांसाठी फक्त.
ओके, काय नाव त्याचं?
कोको.
कोको.
तो कसं आहे? तो बघ.
नाही नाही नाही.
तो बघ.
नको नको, हात नको.
वाव, आहे ना, मस्त आहे ना.
पटकन पकडतो. हा.
दादा येऊ?
थांबा, एक.
चला
हा.
आता आम्ही इथे तलावपालीला आलोय. आता ठाण्यामध्ये गणपती बाप्पांचं दर्शन करायला तर आलोच होतो आणि दादांच्या घरी पण दर्शन करून आलो. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही इथे ह्यांच्या फ्रेंडच्या घरी गेलो त्याच्यानंतर, आणि एक फ्रेंड आहे तिथे ओळखीतले, त्यांच्या पण घरी जाऊन आलो बाप्पाचं दर्शन करून. आणि त्याच्यानंतर मग इथे तलावपालीला आलो. ठाण्यातलं फेमस असं स्पॉट आहे हे तलावपाली, तर तिथे आम्ही आलो. आणि हे आणि अथांग मागे आहेत. खूप छान असं स्पॉट आहे, मस्त आहे ओपन असं. आणि इथे ना संध्याकाळी तर खूप चांगला एकदम मस्त व्ह्यू पडतो. थोडे घोडागाडी असते तर लोक ती पण एन्जॉय करतात इथे बसून, आणि भारीच वाटतं इथे सगळं वातावरण. आता हाय कर. अच्छा काय अशी फिश आहे? कुठे फिश अशी मच्छी? ह्याच्यात आहे, त्याच्यात आहे फिश. <laughs> मच्छी सांगतोय त्याच्यामध्ये. काय माहिती कुठे दिसली त्याला, मला तर अजून दिसली नाहीये त्याच्यात मच्छी फिश अजून त्याला दिसली त्या तलावामध्ये. असतील बहुतेक गोड्या पाण्यातल्या मासे असतात, ते गोडे मासे असतील पण तलावात या. ओ ह्या तलावात आहेत मासे वगैरे,
आहेत ना मासे, मोठे लॉबस्टर आहेत.
लॉबस्टर पण आहेत. मग ते गोड्या पाण्यातले असतील ना?
तेव्हा ते लॉबस्टरसाठी लावलेले आहेत ते सगळे.
काय ते जाळे? हा थांबा दाखवते. ते वाले ना, हे वाले ना?
हा गोलवाले.
नाही ही बोट आहे इथे.
नाही नाही, ते गोलवाले हे ते फिल्टर आहेत ते.
अच्छा अच्छा, हा हा हा, इकडे इकडे, हा हा ते ना, हा.
म्हणजे मासे वगैरे पकडायला पण इथे जाळी लावली आहेत. म्हणजे गोड्या पाण्यातले शेवटी मासे खाणारे खातात, आम्ही नाही खात बाबा गोड्या पाण्यातले मासे.
ऐकत नाही उचलून एवढं.
<laughs> मला समुद्रातले मासे लागतात, खारे मासे, समुद्री मच्छी. सी फूड लवर आहे आम्ही, सी फूड लवर. मस्त छान क्लायमेट आणि इकडे खरंच ठाण्यातला क्लायमेट एकदम थंड आहे, छान वाटतं वातावरण, एकदम शांती आहे, जास्त असं किचकिच किचकिच नाही आहे मुंबईसारखी आपल्या.
चष्मा कुठे आहे? घेतला घोडागाडी
घोडागाडीत नको.
तिकडे समोर आहे, तिकडे 100 रुपये राऊंडचे. एक पूर्ण गोल राऊंड मारला.
हा म्हणजे आजच्या 2024च्या टायमिंगला 100 रुपये त्याची किंमत आहे.
100 का 150 काहीतरी आहे, 150 रुपये वाटतं.
हा बघू, थांबा विचार करूया.
तुझा फोटो कुठे आहे? मोबाईलवर फोटो काढू.
महेश माझा पण फोटो काढ.
गंधुड आहे रे तू. उभा रे, फोटो काढतो.
काय चाललंय हे आता? काय चाललंय? मजा येते लटकायला. <laughs> भारी हा, मस्त मस्त.
आम जरा करेल ते 2 मिनिटं थांब.
<laughs> आता काय करतोय? स्कार्फ बांधतो तोंडाला? नाही, रुमाल. चांगलं असतं ते सोनू. हा
बर. हा बघू इथे.
चला. तेच थांबवलं आता. <laughs> बसल्या बसल्या झोपला, झोपला बसल्या बसल्या. गाडीमध्येच थांबवायला लावली त्याने. काय रे आता गाई आली तुला? चष्मा काढ त्याचा जरा, चष्मा काढ. डुलायला लागला, डुलायला लागला. हसतोय पण आलाय का नाही. चल ये मागे बस, चल चल मागे बस चल. कुठे थांबवली आहे? कुठे आपण हे? हा हो, कुठे आपण? विक्रोळीला. चल आता आलं घर जवळ.